नमस्कार मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विक्रीकर निरीक्षक एस टी आय पदासाठी एकशे एक्क्याऐंशी पदांची जाहिरात काढलेली आहे आणि त्याची पूर्वपरीक्षा जी आहे ते एकोणतीस जानेवारीला आहे, म्हणजे जवळपास तुमच्याकडे तीन महिने आहेत. तेव्हा या पूर्वपरीक्षेसाठी जे रेफरन्स बुक आपल्याला लागतील त्याची ही यादी आहे. ही जी पुस्तकं सांगितलेली आहे ती तुम्ही बाय हार्ट करा. ओके, म्हणजे अजून तीन महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ही पुस्तकं कशी कव्हर करता येतील आणि चांगल्या पद्धतीने किती वेळ वाचता येतील हे बघा तुम्ही. ओके, तर आता पहिला बघू आपण इतिहास. आता भारताच्या इतिहासासाठी कोणकोणते पुस्तकं वापरायचे आहेत, तर पहिला आहे ग्रोवर. ओके, ग्रोवर. नंतर Jaisingrao Pawar, India struggle for independence, India since independence आणि स्पेक्ट्रम, हे राजीव अहिर यांचं पुस्तक आहे, स्पेक्ट्रम पब्लिकेशनचं. ओके, तर ह्याची भारताच्या इतिहासासाठी हे तुम्हाला पाच पुस्तके वाचायचे आहेत. नंतर महाराष्ट्राच्या इतिहासासाठी अनिल कटारे, अकरावीचं स्टेट बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्डचं पुस्तक अकरावीचं ते वाचायचं आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट बघा, म्हणजे कल्चरल रिलेटेड जे आहे इतिहासामध्ये त्या स त्या संदर्भातील वेबसाईट बघा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची. ओके, म्हणजे हे इतिहास आणि हे भारत. पण शक्यतो मी तर म्हणेन की इतिहासाला कमीत कमी वेळ द्या, कारण क्वेश्चन जे असतात ते कसे पडतात किंवा कुठून टाकतात याचा लवकर संदर्भ लागू शकत नाही आहे. ओके, पण त्यामधलं जे आहे ते महाराष्ट्राचा इतिहास अनिल कटारेंचं आणि अकरावी स्टेट बोर्डचं पुस्तक हे क चांगलं करा, म्हणजे महाराष्ट्र इतिहासावरचे जरी प्रश्न पडले तरी हे तुम्हाला सोडवता यायला पाहिजेत. अजून महाराष्ट्र इतिहासासाठी पुणे युनिव्हर्सिटी किंवा औरंगाबाद युनिव्हर्सिटी समजा महाराष्ट्र इतिहासाचं किंवा मुक्त विद्यापीठाचं जरी तुम्हाला पुस्तक भेटलं तरी ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. ओके, आता आयोगाला सुद्धा माहिती आहे की कोणकोणते पुस्तकं मॅक्झिमम ॲस्पिरंट्स यूज करतात, त्याच्यामुळे जर थोडंफार वेगळा रेफरन्स जरी तुम्ही शोधला महाराष्ट्र इतिहासासंदर्भात तरीसुद्धा तुम्हाला चांगला त्याचा बेनिफिट मिळेल. नंतर आहे भूगोल जो आहे महाराष्ट्राचा भूगोल, तर यासाठी खतीब के सागर पब्लिकेशनचं हे सिम्पल लँग्वेजमध्ये पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. सौदी, नंतर विजय शिंदे ज्ञानांबर प्रकाशनचं पुस्तक आहे नोट्स फॉर्मॅटमध्ये, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. नंतर महाराष्ट्राचे नकाशे जे आहेत, आता महाराष्ट्राचे नकाशे कुठून ऑक्सफर्ड स्टुडंट ॲटलस म्हणून आहे त्याच्यातून तुम्ही करू शकता, नवनीतचं आहे त्याच्यातून करू शकता. पण मी तर सांगेन की महाराष्ट्राचे जे नकाशे आहेत ते ए बी सौदीमधूनच करा, त्यांचं कलेक्शन करा, पिकांचं असेल, नद्यांचं असेल, कुठून कुठे खनिजांचे आहे ते तुम्ही बघा, म्हणजे सौदीमधून मॅक्झिमम हे कलेक्शन करा महाराष्ट्राचे जे नकाशे आहेत ते. आणि आर्थिक पाहणी अहवाल, ओके, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल असेल किंवा भारताचा जो अर्थसंकल्प असेल त्याच्यामध्ये जॉग्राफीशी रिलेटेड किंवा कृषीशी रिलेटेड ज्या टर्म्स असतील, कृषीसुद्धा आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये करावं लागेल, तो चॅप्टर खूप इम्पॉर्टंट असतो. पशुपालन असेल, मत्स्यपालन असेल, याच्यावरती क्वेश्चन्स ते फिक्स विचारतात. ओके, पिकांच्या जाती असेल, फळांच्या जाती असतील, या पद्धतीने प्रश्न विचारतात. तर यासाठी आर्थिक पाहणी अहवाल, ओके, हे पाहणं खूप गरजेचं आहे. हे तुम्हाला महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प किंवा महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल असेल किंवा भारताचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरशी रिलेटेड जे आहे ते तुम्ही याच्यामधून पाहून घ्या. तर अशा पद्धतीने ही भूगोल महाराष्ट्राची हे रेफरन्स बुक तुम्हाला वाचायचेच आहेत. ओके, नंतर आहे भारताचे भूगोल. भारताच्या भूगोलासाठी माजिद हुसेन तुम्ही वापरू शकताय. ओके, माजिद हुसेनमधून सुद्धा क्वेश्चन्स पडतात. फिजिकल जॉग्राफी हे चांगलं पुस्तक माजिद हुसेन. नंतर डोईफोडे स्टडी सर्कल, स्टडी सर्कल पब्लिकेशनचं डोईफोडे लेखक आहे, त्यांचंसुद्धा तुम्ही पुस्तक वाचा, चांगलं पुस्तक असतं ते. नंतर भारताचे जे नकाशे आहेत ते सुद्धा माजिद हुसेनमधूनच तुम्ही कलेक्शन करा. ओके, जे नकाशे असतील ते ऑलरेडी जे सोडून दिलेले नकाशे आहेत ना ते या ह्या पुस्तकामधून तुम्ही फक्त बघा ते एकदा मॅपवरती सोडून त्याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे. नकाशावरती तीन ते चार क्वेश्चन्स फिक्स पडतात, म्हणजे डावीकडून दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम असेल, पूर्वेकडून पश्चिमेकडे कोणता क्रम असेल वगैरे, म्हणजे हे तुम्हाला सगळं या पुस्तकामधून मिळेलच, ते तुम्ही कलेक्शन करा आणि इंटरनेटचा मॅक्झिमम याच्यामध्ये यूज करा. ओके. नंतर आहे जगाच्या भूगोल. जगाच्या भूगोलासाठी तुम्ही एकनाथ पाटलांचा ठोकळा किंवा प्रकाश गायकवाडांचा ठोकळा असेल त्यामधून जगाचा भूगोल ज्या कन्सेप्ट दिलेत त्या फक्त तुम्ही पटकन एकदा वाचून घ्या. पण मॅक्झिमम स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी यांची पुस्तक बघा. स्टेट बोर्डचं अकरावी आणि बारावीचं पुस्तक हे चांगलं आहे जगाच्या भूगोलासाठी, ते तुम्ही वाचू शकताय. नंतर एन सी आर टीसुद्धा चांगली पुस्तकं आहेत. या दोघांचं कलेक्शन जर असेल किंवा आता युनिकने मला वाटतं एन सी आर टी सारांश म्हणून एक काढलेलं आहे, त्याच्यामध्ये जगाच्या भूगोल आहे की नाही बघा ते, आणि ते पुस्तक तुम्ही एक वाचू शकता. पण maximum state board, N C R T, Eknath Patil आणि प्रकाश गायकवाडांचा ठोकळा याच्यामुळे याच्यामधूनच तुम्ही भूगोल जगाचा भूगोलाचा अभ्यास करा. ओके. नंतर आहे राज्यघटना आणि पंचायत राज. राज्यघटना आणि पंचायत राजमधून मॅक्झिमम क्वेश्चन पाठीमागच्या एस टी आयला रंजन कोळंबेमधून होते. ओके. तर रंजन कोळंबे बायहार्ट करायचं पुस्तक रंजन कोळंबेंचं. नंतर युनिक खंड एक, ओके, युनिक खंड एक हे पुस्तक चांगलं करा. नंतर यम लक्ष्मीकांत, हे लक्ष्मीकांत समजतं कोणाला समजतं कोणाला समजत नाही, त्याच्यामुळे लक्ष्मी यम लक्ष्मीकांत मॅक्झिमम रंजन कोळंबेमध्ये कव्हर केलेला आहे, त्याच्यामुळे रंजन कोळंबे हे चांगलं करा. नंतर आपली संसद सुभाष कश्यप यांचं मराठी अनुवादाचं पुस्तक आहे, हे पण चांगलं करा. आपली संसदमधून तुमचे कुठलाही क्वेश्चन चुकणार नाही. नंतर आहे किशोर लोटे, हे पंचायत राजसाठी पुस्तक आहे, जवळपास याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे त्यांनी, हे सुद्धा पुस्तक चांगलं आहे. ओके. आणि ज्या चालू घडामोड असतील राज्यघटनेशी संबंधित ह्यासुद्धा तुम्हाला पाहावे लागतील याच्यामध्ये. ओके. नंतर आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, रंजन कोळंबे, रंजन कोळंबेमधून मॅक्झिमम क्वेश्चन होते एस टी आयच्या पाठीमागच्या प्रिलिमला. ओके. नंतर आहे किरण देसले भाग एक, म्हणजे पहिला प्रेफरन्स रंजन कोळंबे, सेकंड किरण देसले भाग एक वाचा. अर्थसंकल्प असेल, कोणकोणत्या नवीन योजना झालेल्या असतील ह्या तुम्हाला पाहावे लागतील. नंतर ज्या चालू घडामोडी आहे अर्थशास्त्राशी रिलेटेड ते तुम्हाला पाहावंच लागेल. जर तुम्ही लोकसत्तामधलं अर्थसत्ता नावाचं पेज वाचलं असेल वर्षभर तर तुमचा कुठलाही क्वेश्चन याच्यातून चुकणार नाही. नंतर आहे विज्ञान. विज्ञानासाठी तुम्ही पहिला प्रेफरन्स लुसेंट, लुसेंट बाय हार्टच पाहिजे तुमचं. ओके. नंतर लुसेंट नंतर एन सी आर टी आणि नंतर अनिल कोलतेंचं पुस्तक आहे, पण अनिल कोलते हे सर्वात शेवटी करा, पण पहिल्यांदा लुसेंट करा. परत स्टेट बोर्डचं नववी दहावीचं पुस्तक संपवा, परत एन सी आर टी करा, अकरावी बारावीचं जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीचं पुस्तक करा आपलं स्टेट बोर्डचं, आणि त्याच्यानंतर मग अनिल कोलतेंचं पुस्तक करा. हे एवढे केले तर तुमचा विज्ञानाचा एकसुद्धा मार्क जाणार नाही. आणि विज्ञानशी रिलेटेड जेवढे जेवढे करंट अफेअर्स असेल ते तुम्ही विज्ञान ते चांगले करा. ओके. नंतर आहे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्तेला पंधरा क्वेश्चन्स असतात, फिक्स असतात. गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान आणि चालू घडामोडी यांचे पंधरा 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 असं डिवायडेशन असतं. जवळपास पंचेचाळीस मार्क्स चे क्वेश्चन ह्याच्यामध्ये पडतात. कधी कधी करंट अफेअर्स वीस मार्कला विचारतात. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता, विज्ञान आणि करंट अफेअर्स हे तीन सेक्शन जर तुम्ही परफेक्ट केले तर तुमचे तिथे प्रिलिम अर्ध्यापैकी निघलेल, बऱ्यापैकी निघले जमाच असते. ओके. तेव्हा हे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता तुम्हाला कशातून करायचं आहे, R S Agarwal quantitative aptitude हे पुस्तक आहे. ओके. आणि अरिहंत पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे. याच्यासाठी तुम्ही काय करा की पाठीमागच्या ज्या पॅटर्न बदलल्यापासून म्हणजे बारा तेरापासून जो पॅटर्न बदलला आहे त्याचे क्वेश्चन पेपर रिपेअर करा. क्वेश्चन कोणत्या पद्धतीने पडले ते बघा आणि त्याच टाईपचेच फक्त क्वेश्चन्स करा. उगाच कोणत्याही टॉपिकला इथे वेळ देऊ नका, कारण तुमच्याकडे एकच तास असतोय. जर तुमचं गणित आणि मॅथ्स वीक असेल तर तुम्ही मॅक्झिमम जर वेळ दिला तर तुमचे प्रिलिम निघण्याचे चान्सेस अतिशय कमी आहेत. ओके, आणि टार्गेट हे आपलं पन्नास मार्क्स पाहिजे किंवा पन्नास प्लसचं आपलं टार्गेट असलं पाहिजे, तरच तुम्ही प्रिलिम हे सेव्ह करू शकता. ठीक आहे, आता चालू घडामोडी जर तुम्ही वर्षभर नोट्स काढलेले असतील, लोकसत्ता, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, योजना आणि रोखराज्य हे जर पेपर व्यवस्थित वाचून जर त्याचे नोट्स काढले असतील तर तुमचा एकही क्वेश्चन याच्यामधून चुकू शकणार नाही. ओके, आणि जर नोट्स काढलेल्या नसतील तर मग तुम्ही काय करू शकताय, तर वेगवेगळ्या ज्या मॅगझिन्स आहेत, ओके, म्हणजे यांचं मॅगझिन बुलेटिन असेल, परिक्रमा असेल किंवा तुमचं चाणक्य मंडलचं असेल, स्टडी सर्कलचं असेल, तर यांचे बघा म्हणजे मॅगझिन्स कसे आहेत ते बघा. पण बेटर वे जर तुम्ही पेपरमधून तुमच्या मित्रांनी कोणीतरी नोट्स काढलेले असतील किंवा अजूनसुद्धा वेळ आहे तीन महिने, तुम्ही जर वेबसाईटवरती गेला तर यांच्या साईट्सवरती पाठीमागचे वर्षभराचे पेपर अवेलेबल आहेत ऑनलाईन, ते तुम्ही डेली वाचू शकता. दररोज तीन ते चार दिवसांचे जरी पेपर तुम्ही वाचले, व्यवस्थित त्याच्या नोट्स बनवल्या तरीसुद्धा चालू घडामोडी तुमच्या बऱ्यापैकी क्रॅक होऊ शकतं. ओके, आणि ही योजना आणि लोकराज्य तर तुम्हाला हे कंपल्सरीच आहे, याच्यातून सुद्धा तुमच्या नोट्स बनवलेल्या पाहिजेत. एखादी योजना वगैरे योजना मासिकामधलं महाराष्ट्र शासनाने कुठली तरी योजना राबवलेली असेल तर त्याच्यावरती कदाचित प्रश्न पडू शकतोय. लोकराज्यसुद्धा चांगला आहे, हे सुद्धा तुम्ही पाहू शकताय. ठीक आहे, आता तुम्हाला एक्झॅक्टली चालू घडामोडीसाठी जरी चांगलं पाहिजे असेल तर जी के टुडे नावाची वेबसाईट आहे, जागरण जोश आहे, ह्यासुद्धा तुम्ही वेबसाईट बघा. एक्झॅक्टली कसं असतं की वेळ कमी आहे, त्याच्यापासून आत्तापासूनच तुम्ही चालू घडामोडीची तयारी केली म्हणजे दररोज दोन तास तरी तुम्ही चालू घडामोडीसाठी दिले तरी सफिशियंट आहे, किंवा पंधरा ते वीस मार्क पडतात, वीसपैकी ॲटलिस्ट पंधरा जरी आपल्याला पडले तरी बऱ्यापैकी कव्हर होऊन जातं बाकीचे सगळे जे सगळे सब्जेक्ट आहेत ते. ओके, आणि तर हे अशा पद्धतीने पुस्तक आहेत. इतिहासाला मॅक्झिमम तरी वेळ थोडाफार कमीच द्या. एकदा एक फक्त एकदा एकदा पुस्तकं जरी वाचली तरी तिथं तुम्हाला बऱ्यापैकी आठवू शकतं की कशा क कसे वगैरे क्वेश्चन्स पडतात. महाराष्ट्राचा इतिहास फक्त चांगला करा. अनिल कटारेंचं पुस्तक बायहार्ट पाहिजे. इथे गाटाळसुद्धा पुस्तक आहे, पण गाटाळपेक्षा अनिल कटारेच प्रेफरन्स करा. अकरावी स्टेट बोर्डचं पुस्तक वाचा आणि महाराष्ट्राचे गव्हर्नमेंटचे रिलेटेड जे असेल ओके इतिहास तो गव्हर्नमेंटवरून गव्हर्नमेंटच्या साईटवरून तुम्हाला मिळेल, तिकडून करा. महाराष्ट्राचा भूगोल चांगला करा, भारताचा भूगोल चांगला करा. जगाच्या भूगोलावरती थोडेफार क्वेश्चन्स कमी पडतात, पण हे तुमचे डोळेपुढे किंवा माझे हुसेन वगैरे जे पुस्तक आहे त्याच्यातून तुमचं बऱ्यापैकी करू शकतं. आणि याच्यामध्ये कृषीचा सुद्धा पार्ट येतो भूगोलामध्ये, फक्त भूगोल करायचं नाही, कृषी पण त्यातून चांगला टॉपिक करायचा, कृषीवरचे प्रश्न तुमचे चुकले नसले पाहिजेत. नंतर राज्यघटना आहे, पंचायत राज आहे, रंजन कोळंबे चांगलं करा, परफेक्ट पुस्तक करा. आपलं संसद सुभाष कश्यप सुद्धा पुस्तक चांगलं आहे, ते सुद्धा वाचा, एक दुसरा प्रश्न त्यामधून पडतोच.
ओके, अर्थशास्त्रसुद्धा चांगला वेळ द्या, विज्ञानसुद्धा चांगलं करा. तर ही अशा पद्धतीने ही पुस्तकांची यादी आहे. तर ही जी पुस्तकं सांगितलेली आहेत तुम्ही तुमच्याकडे असतील तर बघा, नाहीतर परचेस करा. ओके, आणि चांगल्या पद्धतीने त्याची मॅक्झिमम तयारी करा, टाईम टेबल बनवा, एक्झॅक्टली कोणत्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा आहे ह्या पद्धतीने करा. पण मॅक्झिमम सहा तासाच्या वरती आपला मेंदू ग्रास्प करू शकत नाही, त्याच्यामुळे मॅक्झिमम सहा तास हे तुमचे वाचनामध्येच गेलेले पाहिजेत. आणि वरचे जे तुमचा जर स्टॅमिना अजून चांगला असेल तर वरचे चार तास हे तुमच्या नोट्स मेकिंगसाठी तुम्ही हा वेळ देऊ शकता. ओके, तर हे अशा पद्धतीनं ही पुस्तकांची यादी आहे. जर कोणाला मला कॉल करायचा असेल तर तुम्ही याच्यावरती कॉल करू शकताय शहाण्णव एकोणनव्वद छप्पन्न पासष्ट बेचाळीस. आणि जर व्हॉट्सअप करायचं असेल तर तुम्ही ह्याच नंबरवरती व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. ओके, thank you आणि सगळ्यांना ऑल the best.